नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवलेलं आहे झटपट राहिलेल्या भातापासून टेस्टी तवा फ्राय, सिंपल तवा फ्राय Kasa banvaayacha. त्यासाठी इकडे मिरची घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत, कापून घेतलेले आहेत आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. तर राहिलेलं भात आहे, थोडंसं राहिलेलं भात आहे. इकडे एक तवा ठेवून घेतला, गॅस चालू करून घेतलेला आहे. तवा गरम होऊ द्यायचा आहे, तवा छान कडकडीत गरम होऊ द्यायचा आहे. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आता आपण तेल घालून घेऊयात. तवा गरम झालेला आहे, तेल घालून घेऊयात. तेल गरम झाला की त्यात आता आपण सर्वप्रथम हे संपूर्ण आता इकडे कापून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जिरे घ्यायचं आहे. 1 चमच जिरे आपण घालून घेतलं. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. त्यातच आता आपण मिरची घालून घेतला, त्यावर मीठ घालून घेतलं आणि कांदाही घालून घ्यायचा, कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्त्याच्या नंतर आपण कांदा घालून घेतला, व्यवस्थित फिरवून घ्यायचं. फक्त राहिला ते कोथिंबीरच राहिलं, छान फिरवून घ्यायचा. छान लाल रंग येईपर्यंत आपण फिरवून घ्यायचा. खूप असं नाही करायचा, हलकंसं गोल्डन कांदा आपला व्हायला पाहिजे. खूप असं कांदा करपवायचा नाही आहे आपल्याला. तर व्यवस्थित फिरवून घेतला. पाहू शकता इथे छान असा कलर आलेला आहे कांद्याला. आणखीन थोडंसं फिरवून घेऊयात. नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला ऑन करून ठेवा, जेणेकरून मी नवनवीन रेसिपी जेव्हा अपलोड करेन तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर इकडे कांदा व्यवस्थित झालेला आहे. आता आपण राहिलेला भात त्यामध्ये घालून घेऊयात तव्यात आणि छान फिरवून घेऊयात. मीठ आपण आधीच घालून घेतलेलं आहे. छान फिरवून घ्यायचा. गॅसचा फ्लेम स्लो करायचा नाही आपल्याला, गॅसचा फ्लेम फास्टच ठेवायचा आहे. पाहू शकता संपूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. झटपट जीरा राईस म्हणलं तरी चालेल, राहिलेल्या भातापासून झटपट जीरा राईस म्हणलं तरी चालेल. खूप टेस्टी लागतो खायला.
आपल्या अशा गावठी पद्धतीमध्येच आपला खूप चांगला चव लागतो. तर गावठी पद्धत सोडायचं नाही आणि चव भन्नाट लागते. छान असं फिरवून घेतला. पाहू शकता इथे तवा आपला गॅसचा फ्लेम फास्ट आहे, तसंच आपण बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून fried rice एकदम मस्त लागतो. पाहू शकता इकडे अप्रतिम असा fried rice रेडी आहे. ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन रेसिपीज पाहत राहा. Ankita recipe.